यवतमाळच्या आझाद मैदानात शेतकऱ्यांचं अन्नत्याग आंदोलन यवतमाळच्या महागाव तालुक्यातील चिलगव्हाण येथील शेतकरी साहेबराव करपे पाटील यांनी एकोणीस मार्च एकोणीसशे सत्याऐंशी रोजी नापिकी किंवा कर्जबाजारीपणामुळे कुटुंबाने सामूहिक आत्महत्या केली होती त्यांच्या स्मृतीदिनी दरवर्षी एकोणीस मार्चला चिलगव्हाणसह संपूर्ण महाराष्ट्रात सर्व शेतकरी एक दिवस उपवास करून अन्नत्याग आंदोलन करतात वर्षी देखील एकोणीस मार्चला हे अन्नत्याग आंदोलन शेतकऱ्यांनी यवतमाळच्या आझाद मैदानात केलं यावेळी शेतकरी आणि शेतकरी पुत्रांनी अन्नत्याग आंदोलनाला आपली उपस्थिती दर्शवली या दिवशी आम्ही स्मृतिशेष शहीद साहेबराव करपे पाटील यांची एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला सामूहिक कुटुंबासह त्यांनी आपलं जीवन संपवलं होतं वर्धा जिल्ह्यामध्ये दत्तपूर आश्रमात तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांना त्यांनी चिठ्ठी पाठवून पत्र पाठवून त्यांनी शेतकऱ्यांच्या दुरावस्थेबद्दल त्यांना अवगत करून दिलं होतं आज देशामध्ये स्वतंत्र उत्तर कालखंडामध्ये अनेक पक्षाची आ, सत्ता या देशात आली शासनातला धोरणातला शेतकरी कधीच बदलला नाही शासन अनेक बदलली म्हणून आज आपण या साहेबराव करपे पाटलांच्या स्मृतिदिनी त्यांच्या सामूहिक श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर व वा त्याच्या दुरस्तेवर आपण चिंतन करत असतो आणि एक दिवस शेतकऱ्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा आत्मक्लेश आंदोलन उपवास ठेवून अहिंसात्मक पद्धतीनं आपण सादर करत असतो व्हिडिओला लाईक करा शेअर करा मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा